भरत अजोळी गेला. त्यानंतर राम आणि लक्ष्मण ही दोन भावंड अयोध्येमध्ये राहिली होती. राम आपल्या पित्याला राज्यकारभारात मदत करत होता. तो नम्र, विद्वान, शूरवीर आणि पराक्रमी होता. तो लहान मोठ्या सर्वांबरोबरच आपुलकीने वागत असे. कोणाचाही राग आला तरी त्याच्याशी कधीही तो वाईट शब्दात बोलत नसे. त्यामुळे राम अयोध्येच्या सगळ्या प्रजाजनांचा अतिशय लाडका बनला होता. रामाच्या कर्तृत्वावर आणि सामर्थ्यावर दशरथ राजाही खूप संतुष्ट होता. दशरथ राजा आता वृद्ध झाला होता. त्यामुळे त्याने रामाला अयोध्येचा युवराज म्हणून राज्याभिषेक करण्याचे निश्चित केले. त्याने रामाला बोलावून सांगितले, रामा, आता माझं वय झालं आहे. माझी इच्छा आहे की तुझी राज्याभिषेकाची प्रक्रिया पूर्ण करावी. तू अयोध्येचा राजा म्हणून सर्व गुण संपन्न आहेस ह्याची मला खात्री आहे. उद्या सकाळी गुरुपुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर युवराज म्हणून तुझा राज्याभिषेक होईल. याला संमती दाखवून आणि वडिलांना वंदन करून राम आपल्या कौसल्या मातेकडे गेला. त्याने कौसल्येला वंदन करून आपल्या राज्याभिषेकाची बातमी सांगितली. कौसल्येला ही बातमी ऐकून खूप खूप आनंद झाला आणि काही क्षणातच अयोध्या नगरीत रामाच्या राज्याभिषेकाची बातमी पसरली. ही बातमी ऐकून नगरवासियांचा आनंद गगनात मावेनासा झाला. सगळीकडे आनंदी आनंद झाला. पण या सगळ्या आनंदाला पुढे एक गालबोट लागणार होतं. राणी कैकेयीची एक दासी होती. तिचं नाव होतं मंथरा. कैकेयीचा तिच्यावर खूप विश्वास होता. रामाला राज्याभिषेक होणार हे कळताच कैकेयीच्या मनात मत्सर निर्माण झाला. ती म्हणाली, काय कैकेयी महाराणी, तुमच्या डोक्यावर संकट आलंय आणि तुम्ही आरामात झोपले आहात? कैकेयी म्हणाली, काय संकट? कसलं संकट? माझ्या लाडक्या रामाचा राज्याभिषेक होणार आहे. काही वाईट बातमी आहे का? मंथरा म्हणाली, वाईट बातमी नाहीतर काय? तुमचा मुलगा भरत, त्याला दिलं आजोळी पाठवून आणि कौसल्याच्या मुलाचा राजा म्हणून अभिषेक करणार? कैकेयी म्हणाली, अगं, राम हा सगळ्यांमध्ये थोरला आहे, मोठा आहे. राजघराण्यातील सर्वात मोठा मुलगाच हा सिंहासनाचा वारसदार असतो. हीच आपली परंपरा आहे. पण मंथरेनी कैकेयीच्या मनात सर्व वाईट गोष्टी भरवून देण्याचं ठरवलंच होतं. ती म्हणाली, राणी, तुमच्याजवळ स्वतःच्या चांगल्या वाईटाचा विचार करण्याचीही बुद्धी नाही. राम जर राजा झाला तर तो तुझ्या पुत्राला भरताला सुखाने जगू देणंच शक्य नाही. राम राजा झालाच कौसल्या राजमाता होईल. तुम्ही, तुमचा मुलगा भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न सगळे सेवक म्हणून रोज अपमानित व्हावे लागेल. तुम्हाला दास म्हणून काम करावं लागेल. अशा एक ना अनेक सगळ्या वाईट वाईट गोष्टी सांगून तिने कैकेयीच्या मनात च्या राज्याभिषेकाबद्दल संपूर्ण विष कालवून दिलं.
ती म्हणाली, दशरथ राजा पूर्वी तुमच्यावर प्रसन्न झाले होते आणि तुम्हाला दोन वर मागण्यास सांगितले होते. राजांकडून ते दोन वर मागून घेण्याची आता वेळ आली आहे. तुम्ही आता चिडून बसा आणि महाराज जेव्हा तुमची समजूत घालायला येतील तेव्हा तुम्ही तुमचे दोन वर मागून घ्या. पहिला वर भरताला राज्याभिषेक करायचं वचन घ्या आणि दुसऱ्या वराने रामाला चौदा वर्षाचा वनवास मागून घ्या. कैकेयी बिचारी स्वतः मनाने खूप चांगली होती. तिने कधीच राम किंवा भरत असा भेदभाव केला नाही. पण का कोण जाणे, त्या दिवशी मंथरेने सांगितलेल्या सर्व गोष्टींमुळे कैकेयीची बुद्धी जणू गहाण ठेवली गेली. तिने राजवस्त्र आणि अलंकार उतरवून काळी वस्त्रे परिधान केली. कैकेयी रुसून बसल्याचं दशरथ राजाला कळलं. तो म्हणाला, राणी तू का रागावली आहेस? तुला कोणी त्रास दिला आहे का? दशरथ राजाने तेव्हा कैकेयी म्हणाली, माझे दोन वर आहेत. पहिला वर, माझ्या भरताला राजा म्हणून घोषित करा, त्याचा राज्याभिषेक करा. आणि दुसरा वर, रामाला चौदा वर्ष वनवासाला पाठवा. दशरथ राजाला असं वाटलं जणू काही त्याच्यावर वज्राघातच झाला आहे. काही क्षण काय बोलावं हेच त्याला सुचेना. तो म्हटला, हे बघ, तुझ्या म्हणण्यानुसार मी भरताला बोलावून त्याचा राज्याभिषेक करायला तयार आहे, पण तू रामाला वनात पाठवण्याचा हट्ट सोडून दे. राम अजून लहान आहे, वनातील कष्ट त्याला सहन होणार नाहीत. तू सुद्धा रामाची आईच आहेस ना, त्याचा कोणताही अपराध नसताना त्याला इतकी मोठी शिक्षा देऊ नकोस. पण नाही, कैकेयीच्या विचारांवर पूर्णपणे मंथरेच्या विचारांचा पगडा होता. त्यामुळे दशरथाच्या विनंतीचा तिच्यावर काहीही परिणाम झाला नाही. ती दशरथाला कठोरपणे म्हणाली, वचन देऊन ते न पाळणं हे रघुकुळातील राजाला शोभत नाही. दशरथ राजा, राजा हरिश्चंद्र, राजा शिबी यासारख्या पूर्वजांनी आपली वचनं पाळण्यासाठी स्वतःचा देहसुद्धा त्यागला. आज सुद्धा लोक त्यांची आदराने आठवण काढतात आणि तुम्ही शब्द न पाळून जगाला काय तोंड दाखवणार? तुम्ही जर माझी मागणी मान्य केली नाहीत तर मी आत्महत्या करीन. हळूहळू संपूर्ण महालात कैकेयीची ही मागणी पसरली. राजा दशरथ बिचारा या मागणीने बेशुद्ध पडला. रामालाही ही बातमी समजली. राम शांतपणे म्हणाला, विधिलिखित कधीही खोटं ठरू शकत नाही. आई कैकेयी माते, तू काही काळजी करू नकोस. पित्याच्या वचनाचं पालन करण्यासाठी मी या क्षणी वनात जात आहे. आपण भरताला बोलवून आनंदाने त्याचा राज्याभिषेक करावा. माझ्या प्रिय भावासाठी, भरतासाठी मी माझे प्राणही देऊ शकतो. त्यापुढे अयोध्याचं राज्य काय आहे? सीतेला ही बातमी समजली. सीता म्हणाली, हे नाथा, मी तुमच्याशी लग्न केलं आहे, सात पावलं चाललेली आहे. तुम्ही जिथे जाल आणि तुमचं सुख तेच माझं सुख आणि तुमचं दुःख तेच माझं दुःख. त्यामुळे मी तुम्हाला सोडून इथे महालात राहणार नाही. म्हणून सीतेनेही वनवासाला जाण्याची तयारी केली. सीतेची वनात जाण्याची तयारी पाहून लक्ष्मणाचे डोळे पाण्याने भरले. आपण रामाशिवाय अयोध्येमध्ये एकटे राहू शकणार नाही असंच त्याला वाटलं. त्याने रामाच्या पायावर लोटांगण घातलं आणि राम, लक्ष्मण आणि सीता यांनी राजवस्त्र उतरवून भगवी वस्त्र परिधान केली आणि तिघांनीही वनवासाला जाण्याची तयारी केली. सुमंत मंत्री एक रथ घेऊन अयोध्या नगरीच्या द्वाराशी उभा होता. राम, लक्ष्मण आणि सीता या रथात बसले. रामाने पुढे जाण्यास सांगितले तसे तसे सैनिक, सेवक आणि सर्व अयोध्या नगरीतले जन त्या रथामागोमाग निघाले. ते सारे जण रडत होते. रामाला वनवासात जाऊ नका अशी विनंती करत होते. पण रामाने कोणाचंही ऐकलं नाही. आणि शेवटी एका नदीच्या तीराला रामाने सर्वांना निरोप दिला आणि राम, सीता आणि लक्ष्मण यांनी पुढे जाण्याची तयारी केली. पुढे काय झालं ते ऐकूया पुढच्या भागात.